This is Channels Television's breaking news.
पुलाखाली पाणी साचल्याने मोठी गैरसोय. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील कजगाव वाडे रस्त्यावरील रेल्वेच्या तिसऱ्या लाईनसाठी तयार करण्यात आलेल्या पुलाखाली पाणी साचल्याने मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. त्यामुळे होणाऱ्या गैरसोयीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. बांबरूड येथील मोटरसायकल घसरल्याने दोन जण पाण्यात पडले तर खतांच्या दोन बैलगाड्या पलटी झाल्या आहेत. गाडी हाकणाऱ्यांनी उड्या मारल्याने दुर्घटना टळली असून गेल्या 3-4 दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे या पुलात पाणी तुंबले आहे. तसेच झालेल्या दमदार पावसामुळे या पुलात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबले आहे. भाऊसाहेब वाघ, नाना महाजन, जगन साठे हे शेतकरी शेतात बैलगाडीवर खत घेऊन जात असताना पुलाखाली मोठ्या प्रमाणात तुंबलेल्या पाण्यात बैलगाड्या पलटी झाल्या. सदर घटना गावात कळताच शेतकऱ्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. त्या पलटी झालेल्या बैलगाड्या दुसऱ्या बैलगाडीने ओढत तसेच शेतकऱ्यांनी धक्का देत त्या बाहेर काढल्या होत्या. त्या अगोदर देखील बांबरूड येथील मोटारसायकल स्वार या पाण्यात घसरले होते. तुंबलेल्या पाण्याचा तसेच पाण्याखाली झालेल्या गाळचा अंदाज येत नसल्याने मोटारसायकल घसरल्याचे प्रमाण वाढले आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी रेल्वे प्रशासनाने तिसऱ्या लाईनच्या कामाला वेगाने सुरुवात केली होती आणि त्याच पद्धतीने काम वेगाने सुरू देखील आहे. मात्र ज्या ठिकाणी तिसऱ्या लाईनच्या कामात पुलाची निर्मिती केली जात आहे तेथे मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली आहे. तिसऱ्या लाईनसाठी तयार करण्यात आलेल्या पुलाच्या खाली मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रहदारीला अडथळा निर्माण झाला आहे. पुलाखाली गुडघ्यापर्यंत पाण्यातून वाट काढावी लागत आहे. त्यात अनेकांच्या दुचाकी पाण्यात बंद पडत आहेत. त्यामुळे मोठ्या गैरसोयीला नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. सदरील पुलाखालून वाडे, बांबरूड गावांचा मुख्य रस्ता असल्याने तेथील नागरिकांना याच रस्त्याचा आधार घ्यावा लागतो. तर दोन्ही बाजूंनी वसलेल्या गावांच्या नागरिकांना देखील शॉर्टकटचा हाच रस्ता असल्याने तो सोयीचा आहे. याच पद्धतीने पुलाच्या दुसऱ्या भागात गावातील असंख्य शेतकऱ्यांच्या शेतजमिनी असल्याने त्यांना देखील मोठी गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. पुलाखाली असलेल्या पाण्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे काही जण जीव मुठीत घेऊन त्याच ठिकाणाहून जवळच असलेल्या रेल्वे रोड पायी ओलांडून जात असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. तर अनेक जण दुसऱ्या मोठ्या पुलावरून व दुसऱ्या अन्य फेऱ्यांच्या मार्गातून ये-जा करीत असल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे लवकरच पुलाखाली साचणाऱ्या पाण्याच्या बाबत होणारी गैरसोयीपासून सुटका करावी व तुंबत असलेल्या पाण्याचा योग्य प्रकारे निचरा करावा अशी मागणी परिसरातील नागरिक, शेतकरी व वाहन चालक यांनी केली आहे. लोकबातमीदारसाठी भडगाव प्रतिनिधी दीपक अमृतकर.
या पुलाच्या बाबतीत संबंधित ठेकेदाराला फार उन्हाळ्यापासून सतत भेटून, त्यांच्या काय कर्मचाऱ्यांना भेटून, ते फक्त त्यांनी एकच आश्वासन दिले, आम्ही एकदम क्लिअर करून देतो, हे करून देतो. पण त्या का ठेकेदाराची मजुरी काही आज थांबली नाही. त्यांनी अर्धवट काम सोडून पुढचं कामाला तो ते त्याचं चालला गेलेला आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे शेतकऱ्यांकडे कोणी लक्षच देत नाही. आम्ही 4-6 महिन्यापासून त्याच्या मागे फिरतोय, तरी तो शेतकऱ्यांचं काही एक ऐकत नाही.